नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये SkyinPeace. तर आज जाणार आहोत आम्ही जुन्नर येथील मानमुकुड ही लेणी बघण्यासाठी. तर आज सोबत आहेत किरण सोंडे सर, दिलीप वासनिक सर आणि मधुकर सर. तर ही लेणी कशी आहे, या लेणीचा इतिहास पूर्ण आपल्याला या ब्लॉग मार्फत आपल्याला बघायला मिळेल. तर हा ब्लॉग पूर्णपणे बघा आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया ते करा. धन्यवाद.
गेटचा घ्या, गेट.
तर घनदाट अशा जंगलामधून आम्ही प्रवास करतोय. बघू शकता तुम्ही मागे कसे झाडं आहेत, हिरवळ पसरलेली आहे. किरण सर, काय बोलू शकता तुम्ही?
हो, मी पहिल्यांदाच मानमुकुड लेणी या ठिकाणी आलेलो आहे. सुनील खरे सर, आमचे अशोकन इन्स्टिट्यूट, दान पारमिता फाउंडेशन यांनी आजची ही कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि आतापर्यंतचा प्रवास खूप छान झालेला आहे. बघूया पुढे लेणी आणि आजची कार्यशाळा, अभ्यासक आम्ही आज बघू, मजा येईल आज.
छोटा एक लेणी अभ्यासक आहे. लक्ष इकडे बघ. हाय जयदीप, हाय. चला चला, चिखलातून चालत जा. पाऊस पडल्यामुळे चिखल झालेला आहे, त्याच्यामुळे पाय व्यवस्थित टाकून आपल्याला चालायचं आहे. सर ठीक से आओ. तर समोर आपल्याला एक दिशादर्शक फलक दिसतो, त्याच्यामुळे इथे दोन वाटा आहेत. ही एक वाट आहे आणि ही एक वाट आहे. या वाटेने आपल्याला लेणीवरती चढायचे आहे.
तो डायरेक्ट भूतलिंगा घेऊन
तीच आहे लेणी.
पक्का?
हा.
नक्की ना?
हो, त्यात काय परत यायचं.
लिंगापासून रिटर्न यायचं लय अवघड असतं वरून आधी.
शिवनेरीला पण तसं तिकडे जायला तर इकडे इकडे चला, इकडे चला, सगळी गडबड झाली.
नाही, तिथे रेलिंग दिसले ना तिथे.
अच्छा.
हा.
रुपाली मॅडम तिकडून.
धम्मलिपीच्या 5 ते 10 ओळी तरी तुम्ही लिहिल्या पाहिजे. धम्मपदे, सुविचारे हे तुम्ही धम्मलिपीमध्ये रोज जर लिहिले तर तुम्हाला तोच मोठा सराव होईल तुमचा. तर तुमची जी बाराखडी आहे तुम्ही फ्रीजला लटकून ठेवा ना. स्वर व्यंजन हे फ्रीजला लटकवा, जिथं जिथं तुमचं लक्ष जाईल त्या ठिकाणी लटकवा. ज्याप्रमाणे आपण वेळापत्रक लहान मुलांचं ठेवतो, यामुळे काय होईल, आपली जी लिपी आहे ती लिपी संवर्धित होईल, तिची जनजागृती होईल. लिपी, धम्मलिपी ही मृतावस्थेत होती. म्हणजे जेम्स प्रिन्सेप हा अधिकारी भारतात आला नसता तर आपल्याला ही जी लिपी धम्मलिपी ही कोणती लिपी आहे हेच मला आपल्याला माहित नसतं. आपण त्याला लिपी देखील म्हणलो नसतो, आपल्याला असं वाटलं असतं ते सांकेतिक चिन्ह आहे. आणि धम्मलिपी असल्यामुळे आपल्याला इतिहास समजायला लागला. मग जेम्स प्रिन्सेप सारखा बाहेर देशातला अधिकारी, जो बाहेर देशातला इतर धर्माचा अधिकारी म्हणजे इतर पंथाचा होतो, त्याची विचारसरणी वेगळी होती. पण ज्यावेळेस भारतात आला त्यावेळेस त्याला असं वाटलं की या जमिनीखाली वेगळाच इतिहास दडला आहे आणि आपल्याला जो इतिहास दिसतो तो वेगळाच आहे. मग त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले की या जमिनीखाली कोणता इतिहास दडला आहे तो आपल्याला वरती काढायचा आहे. या ठिकाणी अंबा अंबिकेची एक मूर्ती आहे, ती कोरलेली आहे, म्हणजे ती जैन पंथीयांचं ते प्रतीक आहे. ज्यावेळी बुद्ध धम्माचा ऱ्हास होत चालला होता त्यावेळी अनेक पंथ वर यायला लागले, जसा जैन पंथ, शैव पंथ. या पंथांनी त्यानंतर काय केलं, ज्या बुद्ध लेणी आहेत यामध्ये आपल्या विचारांचं अतिक्रमण करायला सुरुवात केली आणि ते शिल्पकलेच्या माध्यमातून. आपण जर प्राचीन भारताचा इतिहास तपासला तर आपल्याला हे लक्षात येईल का भारतामध्ये जेवढ्या लेणी आहेत सर्वात प्राचीन लेणी ज्या आहेत त्या बुद्ध लेणीच आहेत. तर हा इतिहास आहे. आपल्याला ह्या कार्यशाळेतून सर्व प्रश्नाची उत्तरं भेटणार आहेत. या कार्यशाळेत अनेक बांधव नवीन जोडले गेले आहेत. काही जी धम्मलिपीच्या बॅच झाल्या 39, 38, 40, 41 यामधले पण बरेच बांधव आहेत, त्यांचं सर्वप्रथम मी इथं स्वागत करतो. तसं पाहायला गेलं सर्वांचंच स्वागत या ठिकाणी करतो. दान पारमिता फाउंडेशन आयोजित या कार्यशाळेमध्ये सर्वांचं एकदा स्वागत आहे आणि तुम्ही एवढ्या पावसात या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल संस्थेच्या वतीने मी तुमचे सर्वांचे आभार मानतो आणि स्वतःसाठी एकदा तुम्ही सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
मला विचार म्हणजे इथे मी जास्त म्हणजे मी ना मला असं टीचर टाईप किंवा असं सांगायला नाही आवडत. It will be question answer type. तुम्ही प्रश्न विचारणारे आणि जे पहिल्यांदा येणार आहे त्यांनी ही अपॉर्च्युनिटी घ्या. आणि समजा आपल्याला एखादी गोष्ट माहित नाही तर असं नका समजू की अरे मला माहित नाही, मला कळत नाही. आम्ही पण त्यातूनच आलोय, आम्हाला पण लेणी म्हणजे काय माहिती नव्हतं आणि माझं पण तेच होतं की मला पण लिपी आणि भाषामधला फरक नव्हतं माहिती आणि आज ते कळालं आहे. सो तुम्हाला समजा माहिती पण नसेल तर जाणून घ्यायचा प्रयत्न करा. एकदम बेसिक पण प्रश्न असेल तर विचारा, तर आपण एकमेकांचे प्रश्न सॉल्व्ह करू आणि अधिकाधिक माहिती इथली घेऊ. तर पहिलं तर आहे लेणी म्हणजे काय. तर कोणाला सांगता येईल लेणी म्हणजे काय? आता जवळपास इथे बरेच सिनियर आहेत जे 7 ते 8 वेळा लेणी अभ्यास कार्यशाळा झाली आहे. तर कोण सांगेल मला लेणी म्हणजे काय? कोणी धम्मलिपी शिक्षक जे नवीन विद्यार्थी आहेत, प्रयत्न तरी करा ऍटलीस्ट. चुकलं तर चुकलं. सगळे स्टुडंट आहेत, मीही स्टुडंट आहे, सरही अतुल भोसेकर सरांचे स्टुडंट आहे, मी सरांचे स्टुडंट आहे, तुम्ही आम्हा सर्वांचे स्टुडंट आहे, तर सगळे स्टुडंट आहेत तिथे. तो लेणी म्हणजे काय?
डोंगर ज्याच्यावर कोरीव काम केलेलं असेल त्याला लेणी.
परफेक्ट. आता म्हणजे लेणीला मराठी भाषेत म्हणजे लेणी म्हणजे काय? एक प्रकारचं अलंकार. अलंकार कसं असतं? लावण्य. परफेक्ट. कोण बोललं? लयन, लयन, लेणं, अलंकार असा सुंदर असा शब्द दिला आहे. कोणी विचार तरी केला होता की या दगडामध्ये असं काय? दगड म्हटलं तर आपण म्हणतो ज्या मुलाला अभ्यास करता येत नाही, ज्याला काहीच कळत नाही, अरे कसला दगड आहे, याला मठ्ठ आहे, कळत नाही दगड असं. आणि कोणी इमॅजिन केलं होतं की या दगडामध्ये असं काहीतरी कोरता येईल, इतकं सुंदर करता येईल? तर त्या लेणीमध्ये जे अलंकार क्रिएट केले आहेत तर त्याला आपण असं होतं की लयन लेणी म्हणून त्याला असं सुंदर नाव दिलं आहे. तर लेणीची निर्मिती कशी झाली आणि का झाली आहे ते सांगते की जेव्हा आता सध्या ही वर्षावास सुरू आहे तर सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यांच्या इथे बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ वाचन चालू आहे. तर पूर्वी जेव्हा वर्षावासाच्या काळात बरेच भिक्षूंचे म्हणजे पावसाळ्यातल्या त्या प्राणी चावून वगैरे मृत्यू व्हायचा किंवा त्यांना जखमा व्हायच्या, तर ह्या सगळ्यांना सोल्युशन काढण्यासाठी त्यावेळेस मग विनय पिटकामध्ये भगवान बुद्धांनी असं सांगितलं की ह्या जो वर्षावासाचा काळ असतो ते 3 महिने जे पण भिक्षू आहेत ते एका ठिकाणी थांबतील, एका ठिकाणी थांबून तिथे धम्मदेशना देतील. ते 3 महिने ते त्याच एकाच ठिकाणी. अदरवाईज बुद्धिझम मध्ये असं नाहीच आहे की एका ठिकाणी धम्मदेशना द्यावं. तर वर्षभर ते पूर्ण भारतभर फिरत राहिले, अनेक देशांमध्ये फिरत राहिले, म्हणून आज आपला बौद्ध धम्म इतर देशांपर्यंत पोहोचला आहे. तर या 3 महिन्यांच्या काळात भिक्षू एका जागी राहून धम्मदेशना करत होते. मग पूर्वी काय करायचे? आता जसं की आपण उपासक उपासिका आहोत, तर आपण आपली दान पारमिता पार पाडतो, तसं त्या काळात काय करायचे की थोड्या वेळासाठी भिक्षूंना एक छोटंसं लाकडाचं घर बांधून देणार, त्या 3 महिन्यासाठी म्हणजे असं छोटंसं छप्पर तयार करून देणं, मग त्यांना दान करणं, असे जे उपासक म्हणजे श्रद्धावान उपासक उपासिका असे करायचे. तर हे बरीच वर्ष चालू होते. लेणी बुद्धांच्या काळात कोरले गेले नाहीत, लेणी बुद्धांच्या नंतर कोरल्या गेल्या. बॉटम फ्रंट टू एंड अशा प्रकारे लेणीची निर्मिती केली गेली आहे. आता इथे मानमुकुडमध्ये पण खूप आपल्याला बुद्ध लेणी बघायची आहे, त्याला भूत लेणी असंही म्हणतात. तिथे तुम्हाला शिल्पकला दिसेल, ऍक्च्युअल शिल्पकला दिसेल, तर तिथे आपल्याला कळेल. पण याच्यापेक्षा फार सुंदर सुंदर आहेत. कार्ला लेणी जेव्हा तुम्ही बघाल, भाजे लेणी बघाल, अजिंठा लेणी बघाल, वेरूळ लेणी बघाल, तर तुम्हाला स्वतःला विचारणं येणार की म्हणजे इतकं कसं कोरलं असेल. कारण की आता खूप टेक्नॉलॉजी आहे, मशीन्स आहेत, इलेक्ट्रिसिटी आहे, सगळं आहे. त्यावेळेस काहीच नव्हतं.
प्लस ऐवजी असतो क, आरू क, हा काय छ, हा काय आहे क, त्याला काय दिले इथे काना, नंतर हा काय इथे न, नव इथे मला इथे दिसतं का छोटा इथं अनुस्वार दिसतोय. बघा भारुक छ का न, पण हा इथे काय दिसतोय हा ल, जवळ देखील अनुस्वार आहे बघा क, त्याला इथे काय दिलाय उकार, लंकू. इथे बघा ड आहे, हा ड वेगळ्या प्रकारचं तुम्हाला दिसतंय.
अशोक कालीमध्ये कसं आहे आणि इथं कसं आहे बघा.
अशोककालीमध्ये कसं आहे
अशोक कालीमध्ये डायरेक्ट एक उभी रेषा, आडवी रेषा, परत उभी रेषा.
आडवे
इथं काय केलंय, कोण डायरेक्ट गायब केले, त्याला गोलाकार बांधलं.
आणि त्याच्यावरती काय दिले तिथे वेलांटी आहे. नंतर इथे काय दिलाय हा य, याला इथे काय दिलाय काना, हा इथे काय हा न, नवर परत काय दिलाय अनुस्वार दिसतोय. काय दिलं लंकू दिया नंग भ, मला काय दिले ते काना. हा इथे बघा त बघा वेगळ्या प्रकारचं दिसतोय. आणि ते दोन इथे बघा दोन रेषा दिल्या, एक असतो तो पहिला उकार, म्हणजे दुसरा उकार, हा तू न, त्याच्यावरती काय दिले ते अनुस्वार दिला.
हा न कोणता आहे बघा, हा न कोणता, हा न कोणता.
न बाणाचा आणि लणाचा कोणता
आणि हा ब इथं कसा दिसतो आणि अशोक कालीमध्ये कसा ब आहे.
नाही नाही, मी बघते.
अशोक कालीमध्ये डायरेक्ट चौकोन आहे, दोन उभी रेषा आहे.
छोटे दिसते पण आहे अ. त्याच्यानंतर हा बघा शब्द सेम आला इथे स, परत काय आलाय स. आता इथे हे वेलांटी दिसते म्हणजे त्याने काय दिलाय गॅप दिला. आपण जसं देवनागरी भाषेमध्ये जसं लिहितो तसंच इथे पण त्यांनी लिहिलं आहे स अ स स, डिरेक्ट इथे काय आला हा म, आणि पण इथे काय हा स, त्याला अ स स म स. आता हा काय इथे हेच करा.
त्रिरत्न चिन्ह आहे.
हा ग ना च री या न.
तर छत्रीवर धरा. असं झालं झालं. ओके, बस का?
इथे आपल्याला अनुस्वार दिसतोय, इथे आपल्याला वेलांटीचा वेगळा प्रकार दिसतोय, बरोबर?
काय झाला? गणा शरी यान
हे रा न भ यन, इथे अनुस्वार आहे बघा.
त
की आपल्याला दगड ओबडधोबड झाल्यामुळे आपल्याला तो व्यवस्थित अनुस्वार दिसत नाही. भयंत सुल सा न सुलसान
देवी जान
देवी जान. हा ज ही वेलांटी आहे, ही हा जच्या बरोबर पोटामध्ये वेलांटी दिसली. देवी जान
अंते
नाही, आणखी नाही. हा न आहे, हा अ आहे.
आल्यामुळं
अन ते वा सी न थे रा न, बरोबर?
बरोबर.
हा न आहे, अक्षर गेलंय, नाही दिसत अक्षर.
ते शिलालेख पूर्ण झिजला आहे, त्याच्यामुळे बरेच अक्षर ओळखायला येत नाही.
ओळखीत येत नाही व्यवस्थित.
त्याचं असं आहे, गणाचरी यान थेरान भयंत सुलसान तेवी जान अंतेवासीन थेरान भयंत चेतीयसान तेवी जानन नंदका नवक.
अंते वासीन पर्यंत नंदन
पुढं परत अक्षर गावलेले.
अकोचलकी अकोचलकी च गहपती मतुन नंदनक देय धम्म.
हा कोतल
आता इथे आपल्याला काही ह्याच्यामध्ये जे गेलेले ना ते आता आपण वाचलं, आणि सगळ्यात शेवटी देय धम्म आणि नंतर पुन्हा स्वस्तिक चिन्ह.
हे इथून इथपर्यंत शिलालेख आहे.
सो हा आहे लेणीकडे जाण्याचा एक मार्ग, अरुंद असा रस्ता आहे. या अशा पायवाटेने बाजूला अशी खोल दरी आणि ह्या लेणीकडे जाण्याचा असा हा रस्ता. मग तुम्ही विचार करू शकता की त्या काळीच म्हणजे जवळपास 2 ते 2,500 वर्षांपूर्वी जे काही भिक्षू लोक होते ते ह्या लेणीपर्यंत कसे यायचे. आता तरी दाट जंगल असं नाही आहे, पण त्यावेळेस असं जंगल होतं, त्यावेळेस ते कसे यायचे. हे आमचे आहेत हरुणरी संतोष जाधव सर, शहापूर बोर्ड शेती सृजनचे काय म्हणू शकता संस्थापक, होल अँड सोल सर्वे सर्वा.
तुम्ही पुस्तकात पण पाहिलात किंवा इतर जेव्हा इतर लेणी तज्ञ पण जेव्हा माहिती देतात ना बौद्ध व्यतिरिक्त किंवा खरे लेणी अभ्यासक सोडून, तर ते आपल्याला हे सांगतात की गजलक्ष्मी. आता गजलक्ष्मीचं जर बघायचं असेल तर हा फोटो बघा, लक्ष्मी आहे, बाजूला हत्ती आहे आणि ते पुष्प किंवा पाणी वगैरे टाकत असतात. जसं की महामायेला जेव्हा गर्भधारणा झाली तेव्हा ते त्यांना स्वप्न पडलं होतं, किंवा मग त्यांना जेव्हा सिद्धार्थ जन्म झाला, किंवा हे सगळे आपल्याला बुद्धिझम मधल्या गोष्टी माहिती आहेत. तर मग जसं हिंदू धर्मामध्ये गजलक्ष्मीला म्हणजे समृद्धीची देवी म्हणतात, लक्ष्मीपूजनला पूजा केली जाते.
छत्री खोल, छत्री खोल.
प्रत्येकालाच वाटतं, प्रत्येक धर्मीय व्यक्तीला वाटतं की सगळ्यांची भरभराटी व्हावं, समृद्धी व्हावं, म्हणून ते लोक पूजा करतात. जैन धर्मामध्ये पण लक्ष्मीचं फार मोठं महत्त्व का आहे, कारण की जे 24वे तीर्थंकर म्हणजे जे महावीर होते, त्यांची आई त्रिशला यांना खूप महत्त्वाचे स्वप्न पडले होते आणि त्या एक महत्त्वाच्या स्वप्नापैकी त्या स्वप्नात त्यांना लक्ष्मी आली होती. म्हणून हिंदू धर्मातही लक्ष्मीला फार महत्त्व आहे आणि जैन धर्मातही फार महत्त्व आहे. पण मग बुद्धांचा काय संबंध, आम्ही का लक्ष्मी म्हणावं याला? तर मग आता लक्ष्मी नाही म्हणत आहे आपण, मग महामाया का म्हणावं? तर महामायाचं सिद्ध कसं होतं की ही महामाया आहे? तर जेव्हा आपण हे शिल्प बघतो तेव्हा तुम्ही शिल्प बघा, मला नाही दिसत आहे.
त्याच्या बाजूला दोन हत्ती आहेत.
आणि दोन हत्ती आहेत. हत्ती आपल्या बौद्ध धर्मामध्ये हत्ती एक बुद्धाचं स्वरूप, आपण मगाशीच बोलले की प्रतीक मानतो, तर हत्ती आहे.
प्रतीक. प्रतीक.
आणि फुललेलं कमळ हे चिन्ह देखील आपण बुद्धांचं प्रतीक मानतो. आणि त्याच्यानंतर हत्ती बुद्ध. आणि जेव्हा आपण आता ही तर झाली, ही जी लेणी आहे ही सुरुवातीला जी अंबा अंबिका लेणी आहे ती जैन धर्मीय लेणी आहे आणि बौद्ध धर्मीय लेणी आहे. जसं तुम्ही जेव्हा वेरूळ लेणीवर जाता तिथे पण हिंदू धर्मीय, बौद्ध धर्मीय व जैन धर्मीय तिन्ही पंथाच्या लेणी सापडतात. तर आता इथे जैन धर्मीय लेणी आहे आणि इथे बौद्ध लेणी आहे, म्हणून आपण समजा जे लोक नॉन बुद्धिस्ट आहेत ते लोक पण जर गजलक्ष्मी म्हणलं तर चालतं, किंवा जेव्हा तिन्ही पंथाची लेणी असतात तिथे गजलक्ष्मी मग महामाया सिद्ध करणं कठीण होतं. मग महामाया सिद्ध होते कशी? जेव्हा तुम्ही सांचीचा स्तूप बघता तिथे हे महामायाचं शिल्प आहे, जेव्हा तुम्ही भरहुत शिल्प बघता तिथे हे शिल्प आहे, ठाणा लेणीवर हे शिल्प आहे, पितळखोरा लेणीवर हे शिल्प आहे. आणि या चारही गोष्टी मी ज्या सांगितल्या त्या सगळं बौद्ध लेणी आहेत, बौद्ध धर्माच्या आहेत. म्हणून त्याच्यावरून हे सिद्ध होतं की हे जे शिल्प आहे हे महामायाचं आहे आणि ही जी लेणी आहे ही भूत लेणी नसून ही बुद्ध लेणी आहे. जसं सरांनी मगाशीच सांगितलं की जे दोन व्यक्ती दाखवले, इथे दोन्ही सातवाहनकालीन राजेही होते आणि क्षत्रप राजेही होते. ते लोक व्यापारामध्ये एकमेकांचे कॉम्पिटिटर होते, पण जेव्हा धम्म येतो, when it comes to religion, when it comes to give, तेव्हा ते एकच मतावर होते. ते स्वतःही बौद्ध क्षत्रप राजांनी बौद्ध धम्माला खूप दान दिलं आहे. म्हणून जे सातवाहनकालीन त्यांना नागवंशीय राजे, त्यांच्याबरोबर बघा पणा दाखवला स्तूपाच्या बाजूला राईट साईडला. आता संतोष आंबोरेंनी तेच सांगितलं. आणि जे क्षत्रप राजे आहेत, क्षत्रप म्हणजे ग्रीक लोकांमध्ये गरुडाला फार महत्व आहे. जसं बुद्धिझममध्ये आता हत्तीला महत्व आहे, तसं त्यांच्याकडे गरुडाला फार मोठं महत्व आहे. म्हणून त्या व्यक्तीला दाखवताना, त्या शिल्पाला दाखवताना गरुडाचे पंख दाखवले आहे. तर ह्याच्यावरून हे सिद्ध होतं की जरी ते व्यापारी होते, जरी ते कॉम्पिटिटर होते, एकमेकांशी त्यांचं कॉम्पिटिशन होतं, तरी पण जेव्हा पण धम्माची गोष्ट आली, दानाची गोष्ट आली, तेव्हा ते एक होते आणि बोलतात ना एका पाथवर होते आणि ते एकत्र होते. आणि बौद्ध धम्म बाजूला स्तूप दाखवल्या, बौद्ध धम्माला त्यांनी नेहमीच तो इम्पॉर्टन्स दिला आहे. म्हणून महामायाचं शिल्प का सिद्ध का आहे हे सिद्ध करण्यासाठी आपल्याला इतर रेफरन्स द्यावे लागतात.